पापड, खार, खाण्याचा सोडा याचा वापर न करता, तांदूळ न सुकवता, गिरणीतून दळून न आणता अगदी हलकी फुलकी पांढरी शुभ्र आणि मस्त खुसखुशीत अशी ही तांदळाची कुरडई बनून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर ही कुरडई तुम्ही बघू शकताय, अगदी चौपट फुललेली आहे आणि अतिशय हलकी फुलकी आणि मस्त चवीला ही कुरडई बनून तयार होते. तर अशी ही पांढरी शुभ्र तांदळाची कुरडई कशी करायची ते आता आपण बघूयात. तर यासाठी इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ तुम्ही कोणताही जुना वापरू शकता, अगदी रेशनचा तांदूळ घेतला तरी चालू शकतं. आणि वजनामध्ये म्हणाल तर हा सगळा तांदूळ साधारण 300 ते 350 ग्रॅम मी घेतलेला आहे. तर हा घेतलेला तांदूळ स्वच्छ असा 3 ते 4 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तांदूळ बुडून वरती 1 इंचभर पाणी राहील इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर आता हा तांदूळ आपल्याला 3 दिवस भिजवून घ्यायचा आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला हा तांदूळ काढून घ्यायचा आहे. तर आता इथे पहिल्या दिवशी सकाळी मी हा तांदूळ भिजत घातलेला आहे. तर दररोज सकाळीच याच्यातील आपल्याला पाणी बदलायचं आहे. पाणी बदलताना तांदूळ खूप जास्त चोळायचा नाही आहे, अगदी हलकासा हात फिरवायचा आहे आणि हे घातलेलं पाणी काढून टाकायचं आहे आणि नवीन पाणी यामध्ये घालून हे पुन्हा झाकून ठेवायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस या तांदळातील पाणी बदलायचं आहे आणि चौथ्या दिवशी आपण हे तांदूळ काढणार आहोत. तर आता हे झाकण लावून तांदूळ मी 3 दिवसासाठी ठेवून देते. तर आता हा तांदूळ चौथ्या दिवशी मी काढलेला आहे आणि आता या तांदळातील पाणी आपल्याला काढायचं आहे आणि पुन्हा एकदा नवीन पाणी घालून अगदी हलकासा हात फिरवून हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण हा तांदूळ आपण 3 दिवस भिजवलेला आहे. या तांदळामध्ये हलकासा आंबूस वास येऊ शकतो, तर ते टाळण्यासाठी आपल्याला हा तांदूळ अगदी हलकासा हात फिरवून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा तांदूळ चाळणीवरती पाणी नितळत ठेवायची गरज नाही आहे किंवा सुकवायची अजिबात गरज नाही किंवा गिरणीतून दळून आणायची अजिबात गरज नाही. तर हा तांदूळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तांदूळ कमी प्रमाणात आहे, यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तांदूळ जर तुम्ही जास्त घेतला असाल तर मोठं मिक्सरचं भांडं इथे वापरू शकताय. तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर अगदी हलकंसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे अगदी बारीक असं मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. तर आता हे तांदूळ वाटताना घातलेलं पाणी जर जास्त झालं किंवा मिश्रण पातळ झालं तर हे जास्तीचं पाणी या मिश्रणामधून बाजूला कसं करायचं हे आपण पुढे बघणार आहोत. तर आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. अगदी बारीक अशी याची पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर इथे अगदी छान बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही हाताने थोडंसं या पद्धतीने बोटावर हे मिश्रण घेऊन चेक करू शकता. अगदी छान बारीक हे मिश्रण आहे, त्यामुळे मी डायरेक्ट पातेल्यामध्ये हे मिश्रण काढून घेते. पण तुम्हाला हे जर मिश्रण थोडंसं रवाळ वाटलं किंवा तांदळाचे कण यामध्ये राहिलेत असं वाटलं तर हे मिश्रण आपण पिठाची जी चाळण वापरतो ना त्या चाळणीने हे मिश्रण तुम्ही गाळून घेतला तरी चालेल किंवा अगदी कपड्याने गाळून घेतला तरी चालू शकतो. तर याच पद्धतीने राहिलेलं सगळं तांदूळ जे आहे ते मी वाटून घेणार आहे.
हे मिश्रण वाटताना मिश्रण घट्ट झालं किंवा पातळ झालं याचं टेन्शन अजिबात घ्यायची गरज नाही. मिश्रण घट्ट झालं तर काय करायचं किंवा पातळ झालं तर काय करायचं हे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे सगळं मिश्रण मी छान अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर सगळं तांदूळ मी छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि कुरडई बनवण्यासाठी हे मिश्रण आपलं तयार आहे. तर या तयार मिश्रणापासून लगेचच आपण कुरडई बनवू शकतो, पण कुरडई अजून जास्त पांढरी शुभ्र होण्यासाठी आपण हे पीठ एक दिवस ठेवणार आहोत. पण याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे तयार केलेलं पीठ किंवा चीक तुम्ही अगदी 15 ते 20 दिवस ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही, अगदी व्यवस्थित राहतं. पण यामध्ये पाणी भरून ठेवावं लागेल आणि हे फ्रीजमध्ये भांडं ठेवावं लागेल आणि दररोज याच्यातील पाणी बदलायचं आहे. अगदी 15 ते 20 दिवस अगदी छान हे पीठ राहतं आणि हवं तेव्हा तुम्ही या पिठापासून किंवा चिकापासून सालपापडी किंवा कुरडई बनवू शकताय. तर आता या पिठामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही, हे पाणी जास्तीचं आपण काढून टाकू शकतो. तर पाणी घातल्यानंतर एकदा हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती झाकण लावून हे पीठ मी असंच रात्रभरासाठी ठेवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पीठ मी काढलेलं आहे आणि आता याच्यातील पाणी आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे. तर एक दिवसासाठी मी ठेवलं होतं हे पीठ, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, फ्रीजच्या बाहेरच ठेवलं होतं. तुम्हाला जर हे पीठ जास्त दिवस ठेवायचं असेल तर हे फ्रीजमध्ये ठेवा आणि दररोज याच्यातील पाणी बदला. तर आता या चिकावरचं जे जास्तीचं पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि हे चीक छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर 3 दिवस भिजवलेला तांदूळ वाटल्यानंतर मिश्रण पातळ झालेलं आहे असं वाटलं की तुम्ही एक दिवसासाठी झाकून ठेवला तर दुसऱ्या दिवशी जास्तीचं पाणी वरती राहतं ते तुम्ही अशा पद्धतीने काढून घेऊ शकता. आणि हे मिश्रण जर जास्त घट्ट झालं तर अगदी हलकंसं पाणी टाकून छान मिक्स करून घेतला तरी चालेल. तर आता हे तयार मिश्रण एखाद्या भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर हे मोजून का घ्यायचं, पाण्याच्या अगदी योग्य प्रमाणासाठी हे मिश्रण कोणत्याही एखाद्या भांड्याने तुम्ही मोजून घेऊ शकताय. मोजून घेतल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण या मोजलेल्या भांड्यानेच आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर या तयार मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर चीक मोजून घेतलेल्या भांड्याने पाणी मी मोजून घेते. तर एक भांडं चीक होतं तर एक भांडं पाणी इथे मी घेतलेलं आहे. तर आता हे मोजून घेतलेलं पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तर ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस मी मोठा ठेवलेला आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता सगळ्यात आधी यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. तर एक छोटा चमचा मीठ यामध्ये मी घातलेला आहे किंवा पिठाच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ यामध्ये घालू शकताय. वाळवणीच्या पदार्थांमध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. तर आता पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि हे घेतलेलं जे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. एका हाताने आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. हे मिश्रण ओतत असताना एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे, मध्येच सोडायचं नाही आहे, नाहीतर या मिश्रणाच्या गुठळ्या होऊ शकतात. सगळं मिश्रण घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. मिश्रणाचा छान गोळा होईपर्यंत किंवा मिश्रण घट्टसर होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला छान एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी शेवटपर्यंत अजिबात वाढवायची नाही आहे. कमी गॅसवरतीच हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवरती जरी शिजवून घेतला तरी चालेल. सगळं मिश्रण छान ढवळून घेतलेलं आहे आणि मिश्रण आता छान घट्टसर झालेलं आहे. मिश्रणामध्ये जर गुठळ्या राहिल्या असतील तर पळीने तुम्ही अशा पद्धतीने मोडून घेऊ शकताय आणि मिश्रण असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे छान एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर आता हा गोळा छान तयार झालेला आहे आणि आता आपण हे जे पीठ आहे ते छान वाफवून घेणार आहोत. तर 15 ते 20 मिनिटे आपल्याला हे पीठ छान असं वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाचं प्रमाण जर जास्त घेतला असाल तर वेळ थोडासा जास्त लागू शकतो. तर आता पाण्याच्या हाताने हे पीठ आपल्याला छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ व्यवस्थित वाफवलं जातं. तर आता याच्यावरती झाकण लावून हे पीठ आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. पीठ व्यवस्थित शिजलं गेलं की आपली कुरडई मस्त हलकी फुलकी आणि खुसखुशीत तयार होते. त्याचबरोबर अगदी चौपट फुलणारी आपली ही कुरडई बनून तयार होते. पीठ जर व्यवस्थित शिजलं गेलं नसेल तर कुरडई जास्त प्रमाणात फुलली जात नाही. त्याचबरोबर कुरडई सुकल्यानंतर किंवा वाळवल्यानंतर त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे हे पीठ आपल्याला व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. तर 15 ते 20 मिनिटे आपल्याला हे पीठ शिजवायला लागणार आहेत. तर 15 ते 20 मिनिटे पीठ शिजत असताना अधूनमधून 3 ते 4 वेळेला झाकण काढून तळापासून पीठ छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा पाण्याच्या हाताने दाबून पीठ छान वाफवून घ्यायचं आहे. साधारण 20 मिनिटं झालेली आहेत आणि हे कुरडईचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे पीठ तयार झालेलं आहे हे ओळखायचं कसं, तर या पद्धतीने हे पीठ छान मिक्स करून घेतल्यानंतर तळाला जे पीठ लागलेलं आहे त्याच्यापासून हा वरचा गोळा वेगळा झालेला दिसतो आणि हा गोळा अगदी हलका जाणवतो. त्याचबरोबर खाली तळाला जे कढईला चिटकलेलं पीठ आहे ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं काढून बघितलं तर लक्षात येईल हा पापुद्रा सुद्धा वेगळा होतोय, म्हणजे हे पीठ आपलं शिजून तयार आहे. पाण्याच्या हाताने हे पीठ अशा पद्धतीने थोडंसं बडवून बघितलं तर अगदी बलबलीत असं हे पीठ जाणवतंय. याचबरोबर हे पीठ अशा पद्धतीने हात लावल्यानंतर हाताला चिटकत नाही आहे अजिबात आणि याचा गोळा करून तुम्ही जरी बघितलात आणि हाताला न चिटकता याचा छान असा गोळा तयार होतो. तर हे पीठ आपलं शिजून तयार आहे. त्याचबरोबर हा तयार केलेला गोळा काही सेकंद पाण्यामध्ये टाकून बघायचा आहे. पाण्यामध्ये या पिठाचा अजिबात अंश उतरलेला नाही आहे, गोळा जसाच्या तसा आहे, म्हणजे हे पीठ आपलं शिजून छान तयार झालेलं आहे. यासोबतच अशा पद्धतीने कढईच्या काठाला जे चिटकलेलं पीठ आहे ते तुम्ही काढून बघू शकता. याचा असा छान पापुद्रा निघतोय, म्हणजे हे पीठ तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे पीठ शिजलं आहे का ते चेक करू शकता. तर इथे बारीक शेवची जी प्लेट आहे ती मी कुरडईसाठी वापरलेली आहे. तुम्ही मोठ्या आकाराची जी शेवची प्लेट असते त्याचासुद्धा वापर करू शकता. आणि पीठ या साच्याला लागू नये यासाठी थोडंसं पाण्याचा हात इथे मी लावलेला आहे, तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. थोडंसं पाणी लावलं की हे पीठ साच्याला अजिबात चिटकत नाही. आता या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे. तर तयार झालेलं पीठ अगदी गरम असतानाच या साच्यामध्ये भरायचं आहे. साचा गरम लागत असेल एखाद्या कापडाने पकडू शकताय. तर इथे राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे. पीठ गरम असेल तरच कुरडई अगदी छान पडते.
तर आता साचा व्यवस्थित बंद करून घेतलेला आहे आणि इथे मी प्लास्टिक शीट अंथरून घेतलेली आहे, कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि आता आपण कुरडई बनवूया. तर ही कुरडई तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठी बनवू शकता. कुरडई 2 वेड्यांचीच असावी, यापेक्षा जास्त जाड किंवा यापेक्षा पातळ नसावी. अगदी व्यवस्थित अशी ही कुरडई बनवून तयार होते. कुरडईची तार तुम्ही बघू शकता छान खेचली जाते आणि कुरडई घालताना अजिबात मोडली जात नाही. तर पीठ आपलं जर व्यवस्थित शिजलेलं असेल तर या पिठाला छान असा चिकटपणा येतो, अशी तार येते आणि कुरडई घालतानाच नाही तर वाळल्यानंतर सुद्धा अजिबात मोडणार नाही. तर याच पद्धतीने सगळ्या पिठाची मी कुरडई बनवून घेते. तर इथे मस्त अशा या कुरडई आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी पांढरी शुभ्र अशी ही आपली कुरडई तांदळाची बनवून तयार आहे. 3 दिवस भिजवलेल्या तांदळापासून अशी कुरडई बनवलात तर ती चवीला अतिशय सुंदर लागते आणि ही कुरडई बनवतानाच नाही तर तळल्यानंतर सुद्धा अगदी पांढरी शुभ्र अशी बनवून तयार होते. तर आता या कुरडया मी घरामध्येच पंख्याखाली सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. एक दिवस घरामध्येच या सगळ्या कुरडया मी सुकवून घेते आणि संध्याकाळी याची बाजू पलटून रात्रभर अशीच ठेवते आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये छान अशा या कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. तर आता हे कढईला राहिलेलं जे पीठ आहे किंवा साच्यामध्ये जे राहिलेलं पीठ आहे हे सगळं पीठ हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला काढून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावल्यामुळे हाताला हे पीठ चिटकून राहणार नाही आणि अगदी व्यवस्थित सगळं पीठ निघून येतं. तर इथे एखाद्या चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सगळं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ थोडंसं पाणी लावून आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याचे sandge करायचे आहेत. तर हे sandge लहान मोठे कसेही करू शकताय. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये एखादा छोटासा बटाटा खिसून घालू शकताय किंवा एखादा कांदा लांब किंवा चौकोन आकारामध्ये कट करून यामध्ये घातला तरी चालू शकतं. तर हे sandge तळल्यानंतर अतिशय सुंदर लागतात. तर इथे मी हे प्लेन sandge केलेले आहेत. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये बटाटा किंवा कांदा घातला तर या सांडग्यांची चव अगदी कुरकुरीत भज्यांसारखी लागते. तर आता कुरडई आणि हे sandge छान कडकडीत असे मी वाळवून घेतलेले आहेत आणि ही कुरडई आपली तयार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी पांढरी शुभ्र आणि मस्त अशी ही कुरडई आपली बनवून तयार आहे. कुरडई बनवण्यासाठी अगदी बारीक शेवची प्लेट इथे मी वापरली होती आणि तुम्ही कुरडई बघू शकता अगदी नाजूक अशी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने छान कडकडीत अशी ही कुरडई वाळवून घेतला तर अगदी वर्ष नाही तर 2 ते 3 वर्ष व्यवस्थित टिकते. तर इथे आपण जे sandge बनवले होते ते सुद्धा मी अगदी छान असे वाळवून घेतलेले आहेत. तर हे sandge आणि कुरडई आपण तळून बघूयात. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर गॅस थोडासा मध्यम करायचा आहे आणि ही कुरडई तळायची आहे. कुरडई तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी छान अशी फुलून आलेली आहे आणि याचा रंग तुम्ही बघू शकताय अगदी मस्त पांढरी शुभ्र अशी ही कुरडई आपली बनून तयार झाली आहे.
पापडखारचा अजिबात वापर न करता अशी ही चौपट फुलणारी मस्त पांढरी शुभ्र तांदळाची कुरडई आपली बनवून तयार झाली आहे. तर आता आपण हे जे sandge बनवले होते तर हे सुद्धा आपण तळून बघूयात. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि इथे sandge तुम्ही बघू शकता छान असे फुलायला लागलेले आहेत आणि सगळे sandge अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. तर आता हे छान तळलेले sandge आपण काढून घेऊयात. तर इथे अगदी पांढरी शुभ्र हलकी फुलकी मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी ही तांदळाची कुरडई बनून तयार झालेली आहे. तर इथे एक कुरडई तुम्हाला मी तोडून दाखवते. बघू शकता तुम्ही अगदी हलकी फुलकी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत कुरडई तयार झालेली आहे आणि आपण जे sandge बनवले होते ते सुद्धा अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही कुरडई जरूर बनवून बघा. अगदी चौपट फुलणारी ही कुरडई बनून तयार होते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.